नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला एक प्रश्न घेऊन आलो आहे. त्याप्रमाणे सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. पाच कॉमा सहा कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार हे अंक एकदाच वापरून पाच अंकी किती संख्या बनतील असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. काय सोपी ट्रिक आहे. आपल्या किती संख्या सांगितलं आहे? किती बघा, पाच अंकी किती संख्या बनतील हे विचारलं आहे. पाच अंकी काय म्हटलंय? पाच अंकी. काही गोंधळून जायची गरज नाही. मुलं काय करतात, प्रत्येक वेळी अंक परत जातात, वेळ वाया घालतात. वेळ वाया घालायची आपल्या गरज नाही. सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला. बघा किती म्हटलंय? पाच. मग त्या करता एक नैसर्गिक संख्या घ्यायची, एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार गुणिला पाच. किती म्हटलंय? पाच अंकी म्हटलंय. म्हणून आपण काय करतो, गुणाकार पाच पर्यंत गुणाकार करतो, बरोबर आहे? मग याचा गुणाकार करू, एक गुणिला दोन दोन, दोन गुणिला तीन सहा, सहा चौक चोवीस, चोवीस पाच एकशे वीस. किती येणार? एकशे वीस. किती संख्या बनतील? एकशे वीस. किती आलं उत्तर आपलं? एकशे वीस संख्या बनतील. किती बनतील? एकशे वीस. समजा समजा एखाद्या उदाहरणात तुम्हाला इथे शून्य दिला, इथे जर तुम्हाला शून्य दिला, मग काय विचारलं? पाच कॉमा सहा कॉमा दोन कॉमा शून्य कॉमा चार हे अंक एकदा वापरून पाच अंकी किती संख्या बनतील असा प्रश्न विचारला. काही गोंधळून जायची गरज नाही. सोपी ट्रिक सांगतो. काय करायचं अशा वेळेस? एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार. किती विचारला तुला? पाच अंकी विचारला. चार पर्यंतच करायचं आणि परत गुणिला याला शेवटचा जो आहे गुणिला चार करायचं. काय करायचं? गुणिला चार. बघा मग एक गुणिले दोन तीन, एक गुणिले दोन दोन, दोन गुणिले तीन सहा, सहा चौक चोवीस, चोवीस चौक चोवीस एक किती रे? चोवीस गुणिला चार किती? चार चार सोळा, आठ चार एक, चार दोन आठ नऊ, किती आलं? शहाण्णव. किती आलं? शहाण्णव. किती आलं आपले? त्या शून्य आला असेल तर काय करायचं? सोपी ट्रिक. चार पाच अंकी विचारले असेल तर चार घ्यायचे आणि गुणिला चार करायचं. किती आलं उत्तर? Ninety six. ठीक आहे. जर समजा परत जर समजा तुम्हाला किती चारच अंक दिले आहे आणि चार अंकी म्हटलं आहे, किती चार अंकी किती संख्या बनतील असं विचारलं. सोपी, जसं मी सुरुवातीला सांगितलं तसंच करायचं. काय करायचं? चार अंकी विचारले, एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार करायचं. काही नाही. बघा, एक गुणिला दोन दोन, दोन गुणिला सहा, सहा चोवीस, किती बनतील? चोवीस. किती बनतील? चोवीस संख्या बनणार. किती बनतील? चोवीस संख्या बनतील. ठीक आहे, कळलं का तुम्हाला? जर तुम्हाला असेल जर जर ठीक आहे, समजलं का तुम्हाला? जर समजा याच्यामध्ये चार अंकीमध्ये मी समजा एक शून्य घेतला, ठीक आहे, शून्य घेतला, पाच सहा शून्य चार हे अंक एकदाच वापरून चार अंकी किती संख्या बनतील असं म्हटलं आहे. ठीक आहे, काय करायचं? एक गुणिला किती म्हटलं आपण? चार अंकी, दोन गुणिला तीन घ्यायचं, एक कमी करा, तीन गुणिला तीन करा परत. हाच रिपीट करा. काय करायचा? हा रिपीट करायचा इकडे. किती येणार? एक गुणिले दोन दोन, बेत्रिक सहा, सायंत्रिक अठरा. किती येणार? अठरा. किती येणार उत्तर आपलं हे? अठरा. बघा किती सोपी आहे ट्रिक. एवढं मोठं करत बसण्यापेक्षा हे सोपी ट्रिक आहे आपली, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, ओके.